प्रभागामध्ये 4 फ्लॅक्स मोठे मोठे बाळासाहेबांच्या सभेचे लावेन.
जय भारत, मी सोनाली. जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या घडामोडी.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पिंपरीत ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या सभेचे आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 12 डिसेंबर रोजी पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळील मैदानात ही सभा होणार आहे. या सभेची तयारी करण्यासाठी शहरातील सर्व आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या बैठकीस वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर अनिल जाधव, ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे, शहराध्यक्ष नितीन गवळी, युवा शहराध्यक्ष विनोद गायकवाड, महिला शहराध्यक्षा शारदाताई बनसोडे, कार्यकारी अध्यक्ष राजेंद्र साळवे यांची प्रमुख उपस्थिती होती. गेल्या काही वर्षापासून पिंपरी चिंचवड शहराला शहराध्यक्ष नसल्यामुळे कार्यकर्त्यांना मरगळ आली होती. परंतु आता नितीन गवळी यांच्या रूपाने शहराध्यक्ष आणि विनोद गायकवाड यांच्या रूपाने युवा शहराध्यक्ष मिळाल्याने पिंपरी चिंचवड शहरात आनंदी आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. यातच बाळासाहेब आंबेडकरांची सभा होणार असल्याने आजी माजी कार्यकर्ते आणि पदाधिकारी सर्व मतभेद विसरून जोमाने कामाला लागले असल्याचे चित्र कालच्या बैठकीत पाहावयास मिळाले.
मी गजेंद्र तुकाराम कांबळे, पिंपळे निलख, प्रभाग क्रमांक 26 इथून मी 50 माणसं सभेला घेऊन येईन आणि प्रभागामध्ये 4 फ्लॅक्स मोठे मोठे बाळासाहेबांच्या सभेचे लावेन.
आपला चहा, सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.